काय झालं का?
ये
काय येत नाहीये?
ये
ते येत नाहीये. इथं बस का, इथं इथं बस. हम्म, बस. हा हा, हे पाहिजे तुला?
खाऊन खाऊ खाऊ. हं हं.
हे खोलून पाहिजे? हा बरं, काय कर, हे खेच खेच, हे खेच खेच ग. हा हा हा.
ही इथं जाळी ठेव रे.
आता काय काय काढते याच्यामध्ये? काय काय? अरे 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 अरे, सोना निघाला, सोना. लाली निघाली, लाली लाली आहे. अजून काय आहे का? हे काय आहे का? हे हे काय सांग बरं, हे काय आहे का? कुठं लावायचं? पावडर लावायचं आहे. अच्छा, तोंडाला लावायचं आहे. कुठे लावायचं? कुठे लावायचं आहे? अरे बापरे, नेल पॉलिश. अजून काय आहे याच्या आतमध्ये? ये काय ये ये काय ये? नेल पॉलिश आहे. असंच करते. अजून काय आहे? ए ये तुटला गा, तुटला गा. संस्कृती कसं तुटला का? हे कसं आहे का? कसं खुलतं हे? हा संस्कृती, हे कसं खुलतं का? खोल बरं. अरे बापरे, हा बा, हे हा बघा असं खुलतं बघ. हे बा, हे कसं खुलतं? तू खोल, कसं खुलतं? अरे बापरे, खुललं रे, खुललं रे. हा बा, अजून आहे, अजून आहे ग याच्यामध्ये, आतमध्ये अजून आहे. काढ ग. मेकअपचं सामान आहे का तुझ्या? तुझं मेकअपचं सामान आहे. इथं लावायचं, इथं ना- तुझ्या नाकाला लावायचं.
Maya, Maya.
अजून कुठे कुठे लावायचं का?
ये ये
हा बा, हा बा संस्कृती, हा बा, हा बा. ए, हा बघ, काय काय आहे का याच्यामध्ये? हा बघ बघ, काय काय आहे याच्यामध्ये?
ये
खाऊ आहे,
ये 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 ये
खाऊ आहे.
ये
ए खराब होते ते तसंच ठेव. हा बघ, इथं काय आहे? हे कसलं आहे का हे?
ये माया ये ये माया ये
अरे हे कापूस आहे का? कापूस असं लावायचं वाटतं आहे ना? लावायचं आहे तुला. ब्रश ब्रश आणून देऊ का तुला? हा संस्कृती, संस्कृती.
माझे कपडे वाटून टाकले बाबा, माझं मला धुवा लागतं. तुझी बायको काका टाकते का माहित वाटून.
घेऊ का उघड वॉशिंग मशीन? सगळं निर्मल.
याला सगळं आयतंच द्या करून.
आहे का नाही?
हम्म. ह हे काय आहे का अजून? अजून काय आहे बघू ग.
ये
अजून हवा, अजून अजून हे काढ, हे काढ, हे काढ असं. हो, हे निघालं. अजून ह्याच्या खाली काय आहे का? ह्याच्या खाली काय आहे बघ. अजून काय आहे बघ की खाली काय आहे. खेच वरती खेच.
आई, मला वाटलं आता लागली कडं आता. हा, मला वाटले आता लागली कडं
अ,
ये
आता.
अ,
ये बघ ये
अ.
इकडं बाग विश्वास येतोय आहे का?
थांबता ये बघ हे बघ थांबता बघ
पप्पा कशाला देतो?
थांबता थांबता
तुझी लाली लावायचं आहे का हे?
होय आंबा,
हा,
थांब इथं थांबता इथं थांबता थांबा
इकडं बाग विश्वास येतोय.
तुझं करायचं मेकअप?
थांबा थांबा बघ.
मेकअप करू तुझा? हा संस्कृती, हे घालते, हे घालते का? हे घालते,
हा नती नती ये नती आओ ये खत
हे घालते, घालते, घाल. हा घाल, धर.
बघ
होय, मला वाटले आता लागले का,
हा. संस्कृती का घाल, ये घाल.
ये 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 ना ये
अगं ते कशाला का ये तुझ्या ना बॉटल लावतो, दे. ठेव खाली, खाली ठेव.
हाय
लागली कडं असं वाटलं मला.
खा लाईट कशाला बंद केली?
मी लावते मी
थांब, मी लावतो ना पहिलं. अगं मी लावते ना ग पहिला, लावतो मी पहिले. तुझा बोट दे, एक, एक बोट दे मला एक. असं आहे, थांब ग. आता कुणाला लावते बाबा तू?
इथे तुझी आता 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 ये तो आता
अजून लाव, अजून लाव.
ये
ए बघ कशी लावते का बघ ग, माझ्या बोटाला लावते का तू? काय ग,
बघ
कसं छान आहे हे, छान आहे का?
ये है ते
ये लाव पहिला.
नाही
तसं नाही वाढायचं ग, माझं बोट खराब करतेस ग. तुला मेकअप येतो का तुला?
आता आता
हा, मेकअप येत नाही ना, काय नाही तुला, डुचकी.
आता जाऊ खो छान
अरे, असं छान आहे का हे? हा, तोंड आहे का तुला?
ये ए छान आहे
तोंड आहे नाही आहे छान, घाण करून ठेवलीस माझा बोट.
हाय छान आहे काय
तिला शॅम्पून धुवून
Kami.
थांबी.
मोकळं सोडलं पाहिजे केस आहे का?
Hai ada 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 kun
हं. ते इनी पिन घालणे लागते.
संग तुझ्या तुझ्या बोटाला लावू मी? मी लावतो ना ग तुझ्या बोटाला असं.
ada kun ada ada kun
हा, अगं मी तुझ्या बोटाला लावतो.
ada ada ada.
अगं हो, तुझ्या बोटाला हे लावतो मी. हा हो, हे लावतो. हा लावतो ना ग. हा संस्कृती.